महादेवाला बेलपत्र का अर्पण केले जाते? समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल विष बाहेर पडल्यामुळे संपूर्ण जगाला त्याची उष्णता सहन करणे अशक्य झाले. देव आणि दानवांनाही याचा प्रचंड त्रास झाला. मग सर्वांनी भगवान शंकराची पूजा केली आणि हलाहल विषापासून मुक्त होण्यासाठी मदत मागितली. मग भगवान शंकराने ते हलाहल विष प्यायले आणि त्यातून सर्वांना मुक्त केले. विषाची उष्णता इतकी होती की त्याचा प्रभाव कमी झाला नाही आणि महादेवाचा कंठ निळा पडला. त्यानंतर सर्व देवतांनी महादेवाला बेलपत्र आणि जल अर्पण केले. बेलपत्राच्या प्रभावामुळे विषाचे तापमान कमी होऊ लागले. तापमान कमी करण्यासाठी बेलपत्र खरोखर उपयुक्त आहे. देवतांनी बेलपत्र अर्पण केल्यावर भगवान शंकराचा ताप कमी झाला आणि त्यांनी आनंदी होऊन सर्वांना आशीर्वाद दिला की आतापासून जो कोणी मला बेलपत्र अर्पण करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. तेव्हापासून भगवान शंकरावर किंवा शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा भारतीय संस्कृतीमध्ये चालू आहे.